नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहल स्नेहल क्रिएशनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला इथे एक छानशी रेसिपी दाखवणार आहे, जी आहे रवा डोसा. आता हा रवा डोसा कसा करायचा आणि यासाठी मी कोणते साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. तर यासाठी मी सर्वप्रथम इथे एक भांडे घेतले आहे. या भांड्यामध्ये मी हा बारीक रवा घेतला आहे. एक कप हा मी बारीक रवा घेते. हा अगदी बारीक रवा आहे, कच्चा आहे. आणि त्याच्यानंतर मी हे अर्धा कप तांदळाचे पीठ घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हे पाव कप चण्याचे पीठ घेते. त्यानंतर मी इथे एक चमचा जिरे घेतले ते घेते. त्यानंतर मी इथे एका ठिकाणी थोडीशी कोथिंबीर एक टेबलस्पून, दोन टेबलस्पून हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहे, अर्धा लिंबू आणि थोडेसे आले किसून घेतले आहे. आता हे सगळं मी याच्यात घालते. हा लिंबू मी पिळून घेते. याच्या मी बिया काढून घेतल्या आहेत सगळ्या आणि ह्याचा रस फक्त मी याच्यामध्ये पिळते. आणि हे जे मी सगळं बशीत तयार केलेले सा वस्तू आहेत, ह्या सगळ्या वस्तू याच्यात घालते. आणि मी आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ घेणार आहे. चवीपुरते मीठ घेते. आता याच्यामध्ये पाणी किती घ्यायचं आहे, तर पाणी याच्यामध्ये आपण एक कप बारीक रवा घेतला होता, म्हणून यासाठी आपल्याला इथे अडीच कप पाणी घालायचं आहे, कारण रवा डोसा हा पातळ असतो. चांगला कुरकुरीत होण्यासाठी मी तांदळाचं पीठ वापरलं आहे. जरासे चवदार लागण्यासाठी मी चण्याचं पीठ वापरलं आहे आणि पातळ होण्यासाठी आपल्याला अडीच कप पाणी घ्यायचं. दोन कप झाले आणि हे अडीच अर्धा कप, म्हणून हे अडीच कप झाले. आता मी याचे चांगले मिश्रण करून घेते. हे बघा, आता ना मी इथे हे मगाशी दाखवलेलं मिक्स केलेलं मी पाणी व्यवस्थित रवा याच्यामध्ये चांगला मिक्स झाला आहे. एक पाच मिनटं मी याला ठेवलं होतं भिजण्यासाठी. हे चांगलं हे भिजून असं झालं, तयार झालेलं आहे आणि चांगला मिश्रण पण झालेलं आहे.
मगाचं मी अर्धा कप जे भांडं घेतलं होतं तेच भांडं घेतलं आहे आणि ह्याच्याने मी आता तव्यावर घालणार आहे. तर मी तवा कोणता वापरला आहे, तर मी याच्यामध्ये कावील वापरली, जी आपण घावणे करायला वापरतो ती. तर त्यासाठी मी इथे ही खोबऱ्याची किशी ही अशी आपण एक साईडने काढून कापून घेतली मी अशी, तर मी नेहमी हीच वापरते अशी. अशी तेलामध्ये बुडवून अशी आपण ह्याला इथे तेल लावून घ्यायचं. तवा जास्त तापला असेल आपला, हा कढईची काही काही जर आपली तापली असेल ना तर थोडा गॅस कमी करायचा. आता यावर आपण हा डोस्याचे मिश्रण घालूया. हे प्रत्येक वेळेला ना असे ढवळून घ्यायचे, कारण याच्यामध्ये रवा तळायला बसतो म्हणून. त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं. एक दोन तीन मिनटं आपल्याला हे वाफू द्यायचे. ते झाकण का ठेवले तर डोसा आपला वरून पण चांगला शिजतो, त्याच्यासाठी मी हे झाकण ठेवले. काही जण झाकण ठेवत नाही, पण मी झाकण ठेवते कारण वरून पण चांगली वाफ लागली की ते चांगलं वाफते. आता एक दोन तीन मिनिटांनी ते मी ते उलटणार आहे, झाकण काढून बघणार आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आता मी झाकण काढून घेते. एक दोन मिनटं थांबायचं आपण, त्याला वरची वाफ सगळी निघू द्यायची. त्याच्यानंतर आपल्याला हळूहळू परतायचं. साईडने हळूहळू मी सोडवून घेते. असं हळूहळू हळू ह्याला सोडवून घ्यायचं आणि त्याला मग परतायचं. चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा. उलटा मुद्दाम टाकायचा कारण थोडासा वरून पण चांगला शेकला जातो. डोसा नेहमी काढताना आपल्याला अशी ना एक चिमटा ठेवायचा आणि चिमट्यावर आपला हा डोसा उलटवून घ्यायचा. म्हणजे कसं होतं की याच्यामध्ये चांगली वाफ खालून निघून जाते आणि डोसा सुका राहतो. आता मी दुसरा डोसा टाकून घेते. तर मी दुसरा डोसा टाकते आणि डोसा टाकताना आपला गॅस कमी करायचा.
मी एका हातात मोबाईल धरून हा व्हिडिओ करते, त्यामुळे थोडं कमी अधिक दिसले तर जरा समजून घ्या. तर मी कावीला तेल लावून घेतलं आहे आणि पुन्हा मी हा डोसा घालते. एक दोन मिनटं आपण थांबूया. आता आपण डोसा उघडून बघूया. एक दोन मिनटात आपण याला परतून घेऊया. हा डोसा मी परतून घेतो. छान झाला आहे, खरपूस पण भाजला आहे. तर मी हा काढून घेतो. आता मी इथे चटणीसाठी कोणते साहित्य घेतले आहे ते तुम्हाला दाखवते. इथे मी एक वाटीभर ओलं खोबरं, एक चमचा जिरे, मूठभर कोथिंबीर, थोडासा आल्याचा तुकडा, तीन मिरच्या आणि थोडी तिखट चटणी बरी वाटते, एक चमचा चण्याची डाळ, भाजलेली चण्याची डाळ आणि एक सहा सात लसणीच्या पाकळ्या आणि थोडासा कढीपत्ता, हे सर्व आणि चवीसाठी मीठ घालून मी इथे चांगले चटणी करून घेते. अशी मी इथे आता चटणी तयार करून घेतलेली आहे मस्तपैकी आणि आता मी हे सर्विंग करते. हा झाला आपला रवा डोसा तयार. कशी वाटली माझी रेसिपी? माझी रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल खूप खूप आभार. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.